आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तिसरा श्रावण सोमवार म्हणून सगळ्या बायका कुंडेश्वरला निघाल्या. मुखात विठुरायाचं नामस्मरण करत अंगावरती पांढरी साडी घालून आनंदानं देवदर्शनाला निघाल्या. पण याच पांढऱ्या साड्या त्यांच्या मैतावरचं कफन ठरल्या. पाईट गावाजवळील कुंडेश्वर घाटातील अपघातानं सध्या सगळेच हादरवून गेलेत. श्रावण सोमवारीच या 10 जणींवरती काळानं घाला घातला. कुणी कोणाच्या वहिनी होत्या, कुणी जावा जाव्या, कुणी नणंद भावजाया. पापळवाडीत तर त्या दिवशी चुलीच पेटल्या नाही. कुंडेश्वर घाटातील अपघातामध्ये नेमकं काय घडलं आणि आता या प्रकरणामध्ये महत्त्वाची अपडेट आहे जी आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. नुकताच रक्षाबंधनाचा सण झाला. भावांना बहिणींनी राख्या बांधल्या. परवाचा दिवस आनंदात गेला आणि श्रावण सोमवारच्या निमित्तानं पापळवाडी येथील काळूबाई बचत गटाच्या महिला जवळच असलेल्या कुंडेश्वरच्या दर्शनासाठी आनंदानं निघाल्या. कुंडेश्वराला जायचं म्हणून या सगळ्यांनी एकाच दुकानातून पांढऱ्या रंगाच्या साड्या आणि त्यावरती हलकं डिझाईन असणाऱ्या साड्या खरेदी केल्या. या सगळ्या बायका आनंदानं पिकअपमध्ये बसल्या होत्या. देवाची गाणी म्हणत एकमेकींची मजा मस्करी करत गप्पा गोष्टी रंगल्या होत्या. पण त्यांना काय माहिती, काळ आपल्यावरती घाला घालन. पिकअप न रस्त्यावरील पहिला चढ आला आणि पिकअप मागे गेला. तो थेट दरीत कोसळला आणि होत्याचं नव्हतं झालं. अखेरच्या आनंदाचा चेंदामेंदा झाला आणि नात्यांची वीण कायमच तुटली. या अपघातात सख्या जावा, लेकीबाळी, ननंद भावजाया मृत पावल्या आणि बोलणारी नाती कायमची संपली. पाईटच्या कुंडेश्वर घाटात झालेल्या अपघातात पापळवाडीतील अनेक घरांवरती दुःखाचा डोंगर कोसळला. सख्या जावांच्या 2 जोड्या गेल्या तर एका नणंद भावजाईच्या जोडीचा मृतांमध्ये समावेश आहे. एक आई गेली तर मुलगी गंभीर जखमी आहे. पापळवाडीतील विलास दरेकरांच्या घरावरती तर काळाची कुऱ्हाडच कोसळली. त्यांच्या 2 सख्या भावजाई म्हणजेच 2 सख्या जावा संजीवनी कैलास दरेकर आणि बायडाबाई ज्ञानेश्वर दरेकर या मृत्युमुखी पडल्या. तसेच चुलत भावजाई मंदाबाई कानिफ दरेकर याही दगावल्या. तर मृत मंदाबाई यांची भावजाई शकूबाई तानाजी चोरगे या देखील अपघातामध्ये गेल्या. विलास दरेकर यांच्या पत्नी मनीषा दरेकर या देखील गंभीर जखमी आहे. तर सुमन काळूराम पापळ आणि शोभा ज्ञानेश्वर पापळ या दोघी सख्या जावा देखील या भीषण अपघातामध्ये ठार झाल्या. या मृत महिलांच्या अनेक नातेवाईक महिला देखील गंभीररित्या अजूनही जखमी आहे. झालं असं की कुंडेश्वरला जात असताना घाट रस्ता चढताना पिकअप गाडी चढावरती असताना अचानक मागे गेली. चालकाचं तिच्यावरील नियंत्रण सुटलं आणि गाडी दरीत कोसळून पलटी झाली. या प्रकरणी आता पिकअपचा चालक ऋषिकेश रामदास करंडे याच्यावरती रात्री उशिरा म्हाळुंगे MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. अपघातावेळी चालकानं उडी टाकल्यानं तो वाचला.
तीव्र चढाई असल्याची कल्पना असताना सुद्धा दुसऱ्यांच्या जीवास कारणीभूत ठरेल अशी अवैध वाहतूक केली, निष्काळजीपणे वाहतूक करणे अशा विविध वाहतुकीच्या नियमांच्या उल्लंघन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कारण पिकअप म्हणजे सामान ने आण करण्यासाठी गाडी आहे. मानवी वाहतूक किती सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं या गाडीतून करता येत नाही. त्यामुळे कुंडेश्वर अपघातात 10 महिलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या चालकाला आता अटक करण्यात आली आहे. दरम्यान अपघातानंतर रात्री 12:30 वाजता गावातीलच 10 महिलांवरती एकत्रित अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्कारावेळी संपूर्ण गाव हळहळून रडलं. शोकमग्न वातावरणात हंबरडा फोडला. गावातील प्रत्येक घरात चूल विझली आणि सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाते. सध्या जखमी महिलांवरती उपचार सुरू असून या अपघातानं पापळवाडी आणि परिसरामध्ये दुःखाचा डोंगर कोसळलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.